हाय हॅलो गाईज, आज आम्ही चाललो आहे आमच्या शेतामध्ये. आमच्या शेतामध्ये कशासाठी, तर आमच्या शेतामध्ये आज आहे नॉनव्हेजचं जेवण, तर त्यासाठी आम्ही चाललो आहे शेतामध्ये. इथे बघा क्रिश आणि श्री कशी मस्ती करत आहे आणि क्रिशनी धपकन त्याला खाली पाडून टाकलेलं आहे. या प्रकारे मस्तीखोर क्रिश. इथे आमच्याकडे आमचे जिजू इथे नॉनव्हेजची प्रिपरेशन करत आहे. हे आमचे सगळे पाहुणे मंडळी आहे. जो नॉनव्हेज खात नाही त्यासाठी वांग्याची भाजी आहे, म्हणजेच भरीत आहे. इथे हे आमची सोनू मॅडम आहे, ही आमची सुनीता मॅडम आहे, आमची श्री आहे, हे आमचा ब्रदर आहे, हे आमचे जिजू आहे. Then इथे सगळ्यांनी इथे छान असे भर वांग्याच्या भरतासाठी काप टमाटर आणि पालीचा कांदा कापून घेतलेला आहे. हा क्रिश मस्तीखोर आहे आणि इथे non veg.
Hi hello guys, आज आम्ही आलो आहे आमच्या शेतामध्ये. तुम्ही बघू शकता आमचं शेत किती सुंदर आणि अप्रतिम असं आहे. हे बघा आमचं शेत, आमच्या शेतामध्ये आता पराठी आहे. हे बघा आमचे पाहुणे मंडळी, दिवाळीला आलेले पाहुणे आहे, हे तुम्ही बघू शकता. ही आमची श्री आहे, श्रीची मम्मा, ही आमची सुनीता मॅडम, then
ही आमची सोनू मॅडम.
ही आमची ही आमची सोनू मॅडम, ही सोनू मॅडमची पोरगी, हा आमचा वेदू, चिकू आणि आमची आत्या आणि हे आमची
हे आमची भाऊजी, ताई बहीणच होते
काजल आणि हे भाजीवाले मंडळी निलेश भाऊजी.
चष्मेवाले आचार्य.
हे बघा किती छान असा दृश्य. आमच्याकडे ग्रेव्ही मटन मसाला छान असा यम्मी, आणि ते पण शेतामध्ये तुम्ही बघू शकता.
आणि हे तिखटच वापरले.
हाय, हे बघा आमचे मंडळी, करा हाय करा हाय, सगळे हाय करा. ह्या आमच्या मॅडम, कामवाल्या मॅडम खूपच कामात बिझी झाले. एवढे मसाल्याचे पॅकेट.
एक सोनू मॅडम आहे कामवाल्या.
हा आता बनवणं. हा हॅलो गाईज,
आम्ही करतो पद्धतगिरी.
असा भाजीला रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप यम्मी अँड टेस्टी. हा इथे मटन रेडी झालेलं, का मटन आहे का चिकन चिकन रेडी झालेलं आहे. हैदराबादी चिकन आणलेलं आहे, ते तुम्ही ते बघू शकता.
एक कामवाला माणूस, एक कामवाला माणूस,
आणि त्याची प्रिपरेशन जिजू करत आहे.
एक कामवाला माणूस.
हे बघा किती सुंदर अशी भाजीला रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि पोळीची शिजण्याची प्रोसेस आता सुरू होत आहे आणि त्यामध्ये चम्मच असा.
तिखट झाली आहे भाजी.
हे आमची कात्रा मॅडम, तुम्ही बघू शकता आमचा blog.
या आमच्या मॅडम वांग्याच्या भाजीला आता हे करत आहे. वांग्याच्या भरितासाठी प्रिपरेशन. हे निव्यावर आता भा वांगे भाजलेले आहे.
या एक चिकू दादा झोपला.
हाय हॅलो गाईज, आज आमच्याकडे बनवणार आहे खानदेशी स्पेशल वांग्याचं भरीत. तर चला बघूया, तुम्हाला दाखवते शेतातलं दृश्य. या शेतातल्या दृश्यामध्ये आम्ही बनवत आहे वांग्याचं भरीत आणि पोळ्या भाकरी. आता त्यासाठी आम आम्ही घेतलेले आहे वांगे. वांग्याला छान असे निव्यावर भाजून घेतलेले आहे. या प्रकारे तुम्ही बघू शकता, छान असे आमच्या मॅडम भाजत आहे. आणि त्या वांग्यासाठी आम्ही बाकी प्रिपरेशनसुद्धा केलेली आहे. हे कांदे, टमाटर, पालीचा कांदा आणि कोथिंबीरसुद्धा चिरून घेतलेली आहे. आणि नंतर काही मसाले त्यामध्ये आम्ही ॲड करू आणि नंतर तुम्हाला दाखवते. हॅलो गाईज, आज आम्ही बनवणार आहे वांग्याचं भरीत. इथे आम्ही वांगे भाजून घेतलेले या प्रकारे तुम्ही बघू शकता. इथे का कोथिंबीर कापून घेतलेली आहे. इथे तेल, जिरं, मोहरी घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये पालीचा कांदा आणि टोमॅटो घालून घेतलेला आहे. थोडं आम्ही फक्त मीडियम याच्यावर थोडं मीठ घालून घेतलेलं आहे. आणि इथे वांग्याचं भरीत आमचं तर रेडी होत आहे. तुम्ही बघू शकता इथे वांग्याच्या भरतासाठी निकिता मॅडम बसलेली आपल्याला घालून घ्यायची आहे.
कोण आलं?
आणि एवढे लोक इथे आलेले आहे, तुम्ही बघू शकता. आमची श्री कुठे गेली?
हम्म आता हे त्याच्यात टाकायचं की खालचं काढून
बाबा जोडतो.
थांब थांब थांब
घ्यायचं? थोडा वेळ होऊ द्या ना, थांबा. नाही शिजलेलं नाही.
थांब थांब, इथे व्हिडिओ. थोडं लाल तिखट आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा, यामध्ये आता आपल्याला हे वांगे भाजून घेतलेले आहे.
ए मावशी
ते भाज भरताचे वांगे यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असे परतून घ्यायचे आहे. एकदम टेस्टी आणि झणझणीत असा चुलीवरचा आणि नियर बाय शेतातलं भरीत इथे रेडी होऊन राहिलेलं आहे. तुम्ही बघू शकता. त्यासाठी दोन मॅडम आमच्या इथे बसलेले आहे. प्रिपरेशनसाठी आम्ही सगळे आलेलो आहे शेतामध्ये. थेट थेट शेतातून प्रक्षेपण करत आहे आम्ही.
पाहिजे मटणाची भाजी.
त्यावर थोडं कोथिंबीर आणि घालून घ्यायची आणि यम्मी अँड टेस्टी इथे आपला रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता. हॅलो गाईज, इथे आम्ही शेतातून वांग्याचं भरीत केलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे आमचं शेत आणि इथे आम्ही बनवलेलं आहे हे वांग्याचं भरीत, यम्मी अँड टेस्टी. हे जे दोन झोपलेले हे आमचे दोन चिंकी आणि पिंकी आहे. त्यांना झोपण्याशिवाय दुसरं कुठलंच काम नाही आहे. नुसता टाइमपास टाइमपास टाइमपास. इथे सगळे कापण्याची
टाकून घेऊ का हे आता?
नका टाकू भाऊजी एवढे मसाले.
का उकळू येऊ देऊ हे?
तुम्हाला मसाले खूप आवडते बा.
नाही ग.
भाजी इथे आमची रेडी होत आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि अप्रतिम असा रंग आलेला आहे आमच्या भाजीला.
कोटेशन का? बाराचं मॉडेल आहे ते, बारा दहा बावीस.
हे बा पिल्लू चिमण्याचं घरटं. चिमण्या सुगरण पक्षीच आहे ते.
त्यामुळे वाळ टाकायचा हा पाला. तुम्ही आला तर तोडून घ्या ना तुम्ही.
आज मी तुम्हाला दाखवणार आहे एका पक्षाचं घर. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं सुगरण पक्षाचं हे घरटं आहे म्हणते. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि अप्रतिम असं घरटं त्यांनी बनवलेलं आहे आमच्या झाडाला. आणि हे आमचे पाहुणे मंडळी इथे आले आहे. इथे सगळी चिरचारीची प्रोसेस सुरू आहे.
ही आहे आमच्या शेतातली पराठी. तुम्ही बघू शकता किती छान अशी शेतातली पराठी छान अशी वाढलेली आहे आणि तिला पाता फुलं आलेले आहे.
मला वाटतं ह्याच वावरातलं वावर असेल ना हे.
इथे झालं श्री आणि सा हिताश्रीचं भांडण. चला बघूया श्री आणि हिताश्रीचं भांडण कशामुळे झालं. तर श्री आता आपल्याला एक्सप्लोअर करणार आहे त्यांचं दोघींचं भांडण.
दीदी का म्हणे काहून मारलं तुला सांग मला. तू दीदीला का मारलं श्री सांग मला. काय म्हणे बाळा ती?
हे सांगते एवढा होता सांगू का के तेव्हा नाही का माझा एवढा हॅपी बर्थडे झाला मग त्याचा माझा एवढूच झाला म्हणे.
ती म्हणे तुझा माझा मोठा केक होता म्हणे आणि मा तुझा छोटासा होता म्हणे. तू तर आपण काय म्हणायचं, तुम्ही पैसेवाले आहे म्हणा, आम्ही आम्ही बिग, तुम्ही बिग फॅमिली आहे म्हणा, आम्ही स्मॉल फॅमिली आहे म्हणा, म्हणून आम्ही छोटासा केक आणला म्हणा. काय म्हणायचं? मारायचं का? You are you bad girl? Yes or no?
हाय श्रीचा गणेश मामा. श्रीचा गणेश मामा आता आला आणि म्हणताय की स्वयंपाक झालाच नाही का. या प्रकारे
भाजी सुद्धा इथे रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ते करत आहे आमच्या सुनीता मॅडम. एक यम्मी अँड टेस्टी अंड्याची भाजी इथे रेडी झाली आहे थेट शेतामधून. हा आहे आमचे चिंकी और ये पिंकी इथे रेडी झालेले आहे. छान असा रंग आलेला आहे.
न तो त्याला याच्यानंतर चान्सेस नाही ना तसाही बी.
पिंकी पिंकी है, ये अंडा खा रहे हैं और इधर बैठे हैं ये लोग. पागल, हम नहीं खाते, तुम ही खाओ.
शेतात जेवणाची आणि वातावरण बघण्याची मजाच ही वेगळी असते. खूप सुंदर, निर्मळ आणि पवित्र वातावरण या शेतामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तुम्ही नक्की सगळ्याच्या जेवणाचे साठी इथे ताट वाढलेले आहे. सगळेजण जेवण करत आहे. कोणी अंडा खात आहे तर कोणी नॉनव्हेज खात आहे तर कोणी वांग्याचं भरीत खात आहे. सगळ्यांसाठी इथे पत्रावळी लावलेले आहे. माझ्या बाबाला तर नॉनव्हेज आवडत नाही, तर त्यांनी आपल्यासाठी अंडे घेतलेले होते आणि आम्हीसुद्धा वांग्याचं भरीत खाल्लेलं आहे.
हमारा केक और ये है खाना.
बघू शकता हे आमचे आहे पाहुणे मंडळी आणि यम्मी टेस्टी जेवण झालेलं. हा आहे आमच्या शेतातला निरोप. सगळेजण आपापल्या वस्तू घेऊन डोक्यावर घेऊन शेताच्या बाहेर निघत आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं दृश्य.
छान आणि कसा एकदम छान दिसून राहिलेला आहे आमच्या शेतातलं दृश्य. इथे लावायचा आहे चणा आणि हे बघू शकता तुम्ही. ही बाय बाय.
आता आम्ही जात आहे घरी. हे आमचे लोक बघा कसे सगळ्या वस्तू घेऊन चाललेले. हे आमच्या शेतातली बाबळीचं झाड आहे बघा तुम्ही. आता तुम्हाला आमच्या शेतातलं मोटार पंप दाखवते. आता आमच्या शेतामध्ये नवीन केलेली आहे मोटार, ती तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा आमच्या शेतातले पराठीचे झाडं, किती सुंदर अशी पराठी आहे. आणि हे माहिती आहे का तुम्हाला काय आहे? कमेंट्समध्ये नक्की सांगा हे काय आहे. तर ती याची भाजी आहे. हे बघा सगळेजण चाललेले आहे. इकडलं दृश्य तर तुम्हाला बघायचं असेल तर बघू शकतो. हा आमचा क्रिश भैया आहे, गुंडा गुंडेवाला क्रिश भैया. और हे आणि हे पाणी आम्ही ओलत आहे, तुम्ही बघू शकता या पद्धतीने. ए श्री श्री
बाय बाय. आता आम्ही जात आहे आमच्या घरी. खूप छान असा आमचा blog आहे. नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. निर्णय रेसिपीसाठी श्रीज किचनला सबस्क्राईब करा आणि अशाच काही व्हिडिओसाठी मला नक्की फॉलो करा. असेच माझे मिनी blog किंवा येत राहतील, नक्की व्हिजिट करा. Thank you, thank you guys.